एका श्रीमंत बापाची गर्विष्ठ मुलगी पैसा आणि प्रतिष्ठा हेच सर्वस्व मानत होती. तिला सगळ्यांनी तिच्यापुढे नतमस्तक होण्याची सवय होती. पण जेव्हा एक साधा दिसणारा मुलगा तिच्या आयुष्यात आला, तेव्हा पहिल्यांदाच तिच्या अहंकाराला सत्याचा सामना करावा लागला. ज्याला ती नेहमीच तिच्या दर्जापेक्षा कमी मानत असे, ज्याची ती दररोज कॉलेजमध्ये सर्वांसमोर खिल्ली उडवत असे. पण जेव्हा त्या मुलाबद्दलचे सत्य बाहेर आले, तेव्हा संपूर्ण कॉलेज स्तब्ध झाले. शेवटी तो मुलगा कोण होता? संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रमैत्रिणींमध्येही शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, ही मुंबईतील सर्वात उच्च दर्जाच्या कॉलेज सेंट टेरेसाची कॉलेजची कहाणी आहे. त्या कॉलेजमध्ये दररोज शाही शोसारखे वातावरण होते. चमकदार गाड्या, चष्म्याखाली लपलेले गर्विष्ठ डोळे आणि सोशल मीडियासाठी पोस्टिंग. जणू काही हे कॉलेज नाही तर धावपट्टी आहे. त्याच उत्साही वातावरणात त्या दिवशी एक मुलगी कियारा सिंग उतरली. कियारा ही मुंबईतील प्रसिद्ध रिअल इस्टेट टायकून आणि राजकीय प्रभावशाली अश्विनी प्रताप सिंग यांची एकुलती एक मुलगी आहे. कॉलेजमध्ये तिची काळी मर्सडीज थांबताच सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. कियाराचे सौंदर्य फक्त तिच्या मोठ्या डोळ्या, चमकदार केसांमध्ये आणि महागड्या ड्रेसमध्ये नव्हते. तिची चाल, तिचा स्वर, तिचे हास्य सर्व काही स्टेटसमध्ये बुडालेले होते. मुली तिच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करत होत्या आणि मुले तिच्याभोवती गिरट्या घालायचा प्रयत्न करत होती. पण त्याच दिवशी कॉलेजच्या गेटमधून आणखी एक व्यक्ती आत आली, आयुष राज. त्याचे कपडे अगदी साधे होते. हलक्या रंगाचा टी-शर्ट, जुनी जीन्स आणि साधी बॅग. पण त्याच्या चेहऱ्यावर अद्भुत आत्मविश्वास आणि डोळ्यात एक विचित्र स्थिरता होती. जणू काही त्याला कोणाचीही गरज नाही, ढोंग नाही, फक्त त्याचा प्रवास, त्याची कहाणी. अगदी पहिल्याच दिवशी वर्गात प्राध्यापकांनी प्रोजेक्ट असाइनमेंटसाठी गट बनवायला सांगितले आणि कदाचित नशिबाचा खेळ असावा, कियारा आणि आयुष एकाच गटात आले. कियारा त्याच्याकडे पाहत होती, जणू काही एखाद्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये चुकून प्लेटमध्ये लिंबू ठेवले गेले आहे आणि ते ओठ फिरवले आणि हलक्या तिरस्काराने म्हणाली, "तू आणि माझ्यासोबत? सिरियसली?" मग ती तिच्या मैत्रिणीला सांगते की असे दिसते की आता शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांनाही सेंट टेरेसामध्ये प्रवेश मिळायला लागला आहे. आयुषने डोळे वर केले नाहीत. त्याने फक्त सरळ आणि संयमी उत्तर दिले, "प्रोजेक्टची अंतिम तारीख जवळ आली आहे. आपण वेळ वाया घालवू नये." त्याचे उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट होते, पण त्यातील स्थिरता कियाराला आतून स्पर्श करते. तिला नेहमीच वाटायचे की प्रत्येकजण तिच्यासमोर नतमस्तक होतो किंवा बदलतो, पण जणू काही तिच्या बोलण्याचा आयुषवर काहीच परिणाम झाला नाही. जणू काही तो तिच्या उपस्थितीकडे फारसे लक्ष देत नव्हता. तेव्हापासूनच जणू स्टेटस आणि साधेपणा यांच्यात एक अघोषित संघर्ष सुरू झाला.
त्या दिवसापासून नंतर कियाराने ठरवले होते की ती या साध्या आयुषला त्याची जागा दाखवेल. प्रत्येक वेळी, प्रत्येक संधीवर, मग ते ग्रंथालय असो की कॅन्टीन असो किंवा वर्ग असो, की त्याला त्याच्या साधेपणाबद्दल सतत टोमणे मारायची. त्याच्या कपड्यांवर टिप्पणी करायची आणि त्याच्या शांत स्वभावाला विचित्र मानून त्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करायची. एके दिवशी जेव्हा आयुष कॉलेजच्या ग्रंथालयात बसून जुन्या पुस्तकांचे पाने उलटत होता, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर ती जुनी शांतता होती. त्याच क्षणी कियारा तिच्या मैत्रिणीसह आत आली आणि मोठ्याने म्हणाली, "अरे, तू अजूनही पुस्तकांमधून अभ्यास करतोस? तू अजून स्मार्टफोन घेतलेला नाहीस?" तिचा आवाज संपूर्ण ग्रंथालयात घुमला. काही लोक हसले, काहींना लाज वाटली. पण आयुषने पुस्तकावरून नजर हटवली नाही. तो फक्त हलके हास्य करत बोलला, "ज्ञानाचा स्रोत महत्त्वाचा आहे, त्याला काही किंमत नाही." ते उत्तर होते. कियारा क्षणभर गप्प बसली, पण तिचा अहंकार पुन्हा बोलला. दुसऱ्या दिवशी कॅन्टीनमध्ये जेव्हा आयुष त्याच्या प्लेटमध्ये काही साधे अन्न घेऊन एका कोपऱ्यात बसला होता, तेव्हा कियारा सर्वांसमोर म्हणाली, "वा, असे दिसते की त्याने गावातील एखाद्या मेसमधून पॅक केलेले जेवण आणले आहे. मिस्टर आयुष, सेंट टेरेसामध्ये बर्गर, पास्ता हा सर्वसामान्य आहे." यावेळी आयुषने थेट तिच्या डोळ्यांत पाहिले आणि अतिशय शांतपणे उत्तर दिले, "भूक झाडासाठी असते, स्टाईलसाठी नाही. मी पोट भरण्यासाठी अन्न खातो, सोशल मीडियावर ते दाखवण्यासाठी नाही." यावेळी काहींनी होकार दिला. काहींना ते खरे खरे वाटले. कियारासाठी हे आणखी धोकादायक होते. तिला त्याच्या शब्दातून उत्तर मिळत होते, पण ओरडल्याशिवाय शांत असलेली एक शक्ती, पण प्रभावी. तिला आश्चर्य वाटले की या मुलामध्ये असे काय आहे की तो प्रत्येक फटाक्यावर हसत होता. प्रोजेक्ट मीटिंग दरम्यान जेव्हा ते दोघे एकत्र बसले होते, तेव्हा कियाराला समजले नाही की आयुष का शांत कसा राहू शकतो. तिने पाहिले की तो त्याच्या संशोधनात पूर्णपणे कसा मग्न आहे. तो कमी बोलतो, पण जेव्हा तो काही बोलतो तेव्हा ते अचूक आणि समजूतदार होते. हळूहळू कियाराला जाणवू लागले की ज्या मुलाला ती मागास समजत होती, त्याची विचारसरणी आणि समज तिच्यापेक्षा खूपच स्पष्ट आणि पुढे आहे. पण तिचे हृदय अजूनही ते स्वीकारण्यास तयार नव्हते. तिच्या आत काहीतरी नवीन जन्म घेत होते, मत्सर, आश्चर्य आणि कदाचित आकर्षण. काही आठवड्यांनंतर सेंट टेरेसा कॉलेजमध्ये वार्षिक महोत्सवाची तयारी जोरात सुरू झाली होती. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमात व्यस्त होता. कोणी फॅशन शोमध्ये, कोणी नृत्याच्या रिहर्सलमध्ये, तर कोणी स्टेज उपकरणांमध्ये व्यस्त होता. कियारा नेहमीप्रमाणे यावेळीही महोत्सवाची स्टार होती. तिचा डिझायनर ड्रेस, लाखोंचा लेहंगा, परिपूर्ण मेकअप आणि कॅमेऱ्यासमोर तेजस्वी हास्यासह ती शोस्टॉपर सारखी दिसत होती. पण यावेळी तिचे लक्ष दुसऱ्या कोणाकडे तरी वळत होते, ते म्हणजे आयुष राजकडे. आयुष स्टेजच्या मागे असलेल्या तांत्रिक टीमसोबत काम करत होता. तो आवाज तपासत होता, लाईट्स समायोजित करत होता आणि सर्वांना शांतपणे पण दृढतेने सूचना देत होता. घामाच्या किंचित चमकाने त्याचा चेहरा आणखी शांत आणि आत्मविश्वासू दिसत होता. कियारा काही वेळ त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग तिच्या शैलीत स्टेजच्या मागे गेली आणि म्हणाली.
अरे नमस्कार तंत्रज्ञ बाबू, स्टेजवर येण्याची हिंमत नाही का? की तुम्हाला फक्त स्टेजच्या मागे लपून काम करायचे आहे? आयुष हळू हसला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, प्रत्येकाचा स्टेज वेगळा असतो. कोणीतरी टाळ्यांच्या गजरात स्टेजवर उभा असतो आणि कोणीतरी त्याच्या मागे कठोर परिश्रम करत असतो. त्याचे उत्तर थेट तिच्या हृदयाला भिरले. कियारा काही क्षण गप्प राहिली, पण ती निघू लागताच तिने मागे वळून आयुषकडे पुन्हा पाहिले. यावेळी तिच्या डोळ्यात काहीतरी होते. कदाचित आदर, कदाचित सन्मान. फेस्टिव्हलचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे एक चॅरिटी लिलाव होता, ज्यामध्ये मुंबईचे अनेक मोठे उद्योगपती सहभागी होणार होते. कियाराला खात्री होती की नेहमीप्रमाणे तिचे वडील अश्विन प्रताप सिंह या लिलावात सर्वात महागडे पेंटिंग खरेदी करतील. पण यावेळी जेव्हा लिलाव सुरू झाला आणि बोली लाखांपासून कोटींपर्यंत वाढली, तेव्हा अचानक 10 कोटींचा आवाज आला. संपूर्ण हॉल शांत झाला. सर्वांचे चेहरे आश्चर्याने भरले आणि स्टेजवर उभा असलेल्या होस्टचा आवाजही स्तब्ध झाला. 10 कोटी साहेब, आता तुम्ही हे चित्र कॉलेजला दान कराल का? बोली लावणारा माणूस हळूहळू स्टेजकडे सरकला आणि त्याचा चेहरा सर्वांच्या समोर आला. तेव्हा हॉलमध्ये शांतता पसरली. तो दुसरा तिसरा कोणी नसून आयुष राज होता. तोच आयुष जो साधे कपडे घालतो आणि सर्वांच्या नजरेपासून दूर राहतो. आणि मग अचानक माईकवर त्याची ओळख उघड झाली. हे आहेत आयुष राज, भारतातील सर्वात मोठ्या टेक कंपनी राजको टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि सीईओ. हे ऐकून कियारा स्तब्ध झाली. तो आयुष ज्याच्या कपड्यांना ती टोमणे मारायची आणि ज्याच्या जेवणावर ती हसायची, खरं तर तो एक अब्जाधीश, एक आयकॉन होता, ज्याने त्याची ओळख लपवून कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता, जेणेकरून तो एका सामान्य विद्यार्थ्यासारखे जीवन जगू शकेल आणि खरे नातेसंबंध ओळखू शकेल. संपूर्ण कॉलेजमध्ये कुजबूज सुरू होती. मुली आता त्याच्याभोवती फिरू लागल्या होत्या. मुले त्याच्याशी मैत्री करण्यास उत्सुक होते. पण कियाराला तिच्या हातातून काहीतरी खूप मौल्यवान निसटल्यासारखे वाटले. आता कॉलेजच्या रस्त्याच्या प्रत्येक कोपऱ्यात फक्त एकच नाव घुमत होते, आयुष राज. जे लोक त्याला दुर्लक्षित करायचे, आता त्याला पाहण्यासाठी तेच लोक गर्दी करू लागले. कॉरिडॉरमध्ये चालणे कठीण झाले होते. मुली सेल्फी काढण्यासाठी सबबी शोधत होत्या आणि मुले त्याला भाऊ भाऊ म्हणत त्याला आपले बनवण्याचा प्रयत्न करीत होते. पण या सगळ्यामध्ये एक चेहरा होता, जो शांतपणे स्वतःशीच लढत होता. कियारा, जी एकेकाळी स्वतःचीच सर्वात जास्त अभिमानी होती, आज तिला आरशात पाहता येत नव्हते. प्रत्येक टोमणा, प्रत्येक विनोद, प्रत्येक बडाईखोर विधान आता तिच्या मनात प्रतिध्वनित होत होते आणि प्रत्येक वेळी आयुषचे शांत हास्य तिला अडचणीत आणत होते. बरेच दिवस कियारा आयुषकडे पाहण्याचे टाळत होती. पण एके दिवशी तिने धाडस केले. आयुष कॉलेजच्या लायब्ररीत एकटाच बसला होता. तो एका पुस्तकात हरवला होता. कियारा हळू पावलांनी त्याच्याकडे गेली आणि थोड्या थरथरत्या आवाजात म्हणाली, आयुष, मला माफ कर. मी तुला चुकीचा समजले.
मी तुला खूप खाली आणण्याचा प्रयत्न केला, पण तू सर्वात वर निघालास. आयुषने हळूहळू पुस्तक बंद केले आणि त्याच्याकडे पाहिले आणि तेच परिचित हास्य दिले. तो मंद आवाजात म्हणाला, तू मला कधीच समजून घेतलं नाहीस आणि मी कधीच रागावलो नाही, कारण मला माहीत होते की तू जशी दिसतेस तशी अजिबात नाहीस. तू फक्त तुझ्या कवचात बंद आहेस. कियाराचे डोळे भरून आले. पहिल्यांदाच तिला कोणासमोरही लहान वाटले नाही, तर हलके वाटले. यानंतर काहीतरी बदलल्यासारखे वाटले. कियारा त्याला समजून घेऊ लागली होती. प्रत्येक शब्द, प्रत्येक शांतता, प्रत्येक सवय आता तिला खास वाटू लागली होती. ती आता ढोंगातून बाहेर येत होती आणि तिचे मन आयुषभोवती शांत होत होते. ती आता त्याच्यासोबत बसायची, त्याचे ऐकायची आणि तिच्या छोट्या चुकांवर हसायला लागायची. एके दिवशी जेव्हा आयुष तिच्यासोबत एका क्लास प्रोजेक्टवर काम करत होता, तो हसून म्हणाला, जर ती आधीची कियारा असती तर ती आत्तापर्यंत मला हुकूम देत असती. कियारा हसली, तू आधीची कियारा दुरुस्त केली आहेस. मी आता जी आहे ती कदाचित खरी कियारा आहे. आयुष काहीही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यात एक चमक होती जी सर्व काही सांगून जात होती. कॉलेजमध्ये आता एक नवीन बदल जाणवत होता. एकेकाळी तिच्या प्रतिष्ठेसाठी आणि सौंदर्यासाठी ओळखली जाणारी कियारा सिंग आता कठोर परिश्रम, साधेपणा आणि शहाणपणाचे प्रतीक बनली आहे. लोक तिचे कौतुक करू लागले होते, पण आता या गोष्टी तिच्यासाठी महत्त्वाच्या नव्हत्या. तिचे लक्ष फक्त आयुषवर होते. एके दिवशी कॉलेजमध्ये एका बिझनेस इनोव्हेशन प्रोजेक्टची घोषणा झाली. विजेत्याला राजकूप टेक्नॉलॉजीमध्ये शिष्यवृत्ती आणि इंटर्नशिपची संधी मिळणार होती. सर्वजण सहभागी होण्यास उत्सुक होते, पण कियाराचा हेतू वेगळा होता. तिला हे दाखवायचे होते की ती फक्त एका श्रीमंत बापाची मुलगी नाही, तिच्याकडेही असे काहीतरी आहे जे जग बदलू शकते. तिने दिवसरात्र कठोर परिश्रम केले. डिझायनर ड्रेस नाही तर स्टायलिश नाही, फक्त लॅपटॉप, संशोधन आणि आतमध्ये आवड. तिने एक असे ॲप तयार केले जे भारतातील दुर्गम गावातील मुलांना मोफत ऑनलाईन शिक्षण देऊ शकते. स्मार्ट, साधी आणि क्रांतिकारी. सादरीकरणाच्या दिवशी कियारा स्टेजवर पोहोचली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक चमक होती. तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आत्मविश्वास दिसत होता, अभिमान नाही. तिने स्टेजवरून सांगितले की, मी या प्रोजेक्टला फक्त स्पर्धा मानत नाही. हे माझे स्वप्न आहे. ज्या देशात मुलांना अभ्यासाचा अधिकार आहे, तेथे त्यांच्याकडे साधन देखील असावे, असे मला वाटते. हे फक्त तंत्रज्ञान नाही, तर आशा आहे. संपूर्ण सभागृह टाळ्यांचा कडकडाट करत होते आणि पहिल्यांदाच आयुषच्या डोळ्यात तिच्याबद्दलचा अभिमान दिसत होता. पण एक दुसरी मुलगी, मायरा कपूर, स्टेजवर आली आणि तिच्यावर साहित्यिक चोरीचा आरोप केला. ही कल्पना माझी होती. कियाराने ती कॉपी केली आहे, ती म्हणाली. क्षणार्धात सगळं वातावरण बदललं. कियारा स्तब्ध झाली. तिचा घसा कोरडा पडला. तिचे डोळे अश्रूंनी भरले. आयुष तिथेच उभा राहिला. त्याने पुरावे तपासले. त्याने दोन्ही प्रकल्पाची तुलना केली आणि नंतर संपूर्ण कॉलेजसमोर सांगितले की सत्य तेच आहे जे हृदयातून येते आणि कियाराचा प्रकल्प फक्त तंत्रज्ञानाचा नाही, तर तिचा विचार आहे. मायराचा दावा खोटा आहे आणि विजेता फक्त एकच आहे, कियारा सिंग. कियाराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
टाळ्यांच्या आवाजाने ती हसली. पण आता तिचा विजय फक्त ट्रॉफीचा नव्हता, तो एक सन्मान होता. त्या संध्याकाळी कॉलेजच्या बागेत सूर्य मावळत असताना आणि सर्व काही सोनेरी दिसत असताना एका बदलाची सुरुवात होती. कियारा आयुष समोर उभी राहिली आणि हळुवारपणे म्हणाली, "आयुष, मी तुझ्याकडून खूप काही शिकले आहे. तू माझा विचार, माझा दृष्टिकोन आणि कदाचित माझे हृदयही बदलले आहेस. मला माहीत नाही की हे काय आहे, पण ते जे काय आहे ते फक्त तुझ्यासाठी आहे. मी तुझ्यावर प्रेम करते." आयुषने तिच्या डोळ्यात पाहिले आणि काहीही बोलला नाही. त्याने फक्त तिचा हात धरला. "मी पहिल्या दिवसापासून तुला पाहत आहे, कियारा. तुझ्या डोळ्यात बदल झाल्याने मला खात्री पटली आहे. प्रेम हे दिखाव्याने नाही, तर मनापासून
असते. आणि हो, मी सुद्धा तुझ्यावर तितकेच प्रेम करतो. कियाराने त्याला मिठी मारली आणि त्या क्षणी संपूर्ण जग थांबले. त्यांची कहाणी कॉलेजमध्ये एक उदाहरण बनली. त्यांनी मिळून कियाराने बनवलेले ॲप प्रत्यक्षात आणले. त्यांनी हजारो मुलांना शिक्षण दिले. काही काही वर्षांनी कियारा आणि आयुषने समुद्रकिनाऱ्यावर एका साध्या पद्धतीने लग्न करून एकमेकांना कायमचे आपलेसे केले. एकेकाळी अभिमान आणि टोमण्यांनी सुरू झालेली ही कहाणी आता आदर, समजूतदारपणा आणि प्रेमाने उदाहरण बनली होती. पण मित्रांनो, आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. तुम्ही कधी अशा व्यक्तीचा गैरसमज केला आहे का, जो खरोखरच खूप खास होता तुमच्या आयुष्यात? कधी कोणाला दुर्लक्ष केले आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.